शहरामध्ये नाल्या सफाई, स्वच्छता यांचा बोजवारा उडालाय. भरलेल्या नाल्यांनी आरोग्यावर प्रश्नचिन्ह लागलंय. शहरात स्वच्छतेची यंत्रणा नसल्याने अखेर रहिवाशांनीच हातात झाडू खराटे घेतलेत. मच्छिसाथ परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी स्वतःच नाल्यांची साफसफाई केली. मच्छिसाथ येथील नागरिकांनी आपल्या हाताने तुंबलेल्या नाल्या मोकळ्या केल्या, स्वच्छ केल्या. एकीकडे स्वच्छ अमरावतीचा नारा लावला जातो तर दुसरीकडे कचरा घेण्यासाठी घंटागाडी येत नाही. सगळ्या शहरभरातच ही परिस्थिती आहे. मच्छिसाथ येथील नागरिकांनी नाल्या सफाई व कचरा उचलण्यासाठी फोन लावले, मात्र काडीचा उपयोग झाला नाही. तेव्हा घरातील कचरा टाकावा तरी कुठे असा प्रश्न नागरिकांसमोर आहे. प्रभाग क्रमांक चौदा येथील नागरिकांनी आपली व्यथा सिटी न्यूज समोर मांडली आहे. टॅक्स वाढवण्यात तर अमरावती महानगरपालिकेनं तत्परता दाखवली, मात्र मूलभूत सुविधा महापालिका देत नाही असा नागरिकांचा आरोप आहे. घरांमध्ये बादल्याच्या बादल्या भरून कचरा जमा झाला, तो नेण्यासाठी घंटागाडी आली नाही, तेव्हा नागरिकांनी जमा केलेला घरातील कचरा नालीत टाकला, रिचवला.